रायगड जिल्ह्यातील म्हसळा तालुक्यात मेंदडी कोंड गावात दोन सख्ख्या भावांनी आपल्या आईवडिलांचा गळा आवळून खून केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. यामागचं कारण खूपच धक्कादायक आहे, जे कळताच सर्व शॉक झाले. या प्रकरणात म्हसळा पोलिसांनी अवघ्या 12 तासात संशयित नरेश महादेव कांबळे वयवर्ष 63 मजूर आणि चंद्रकांत महादेव कांबळे वयवर्ष 60 निवृत्त कर्मचारी यांना अटक केली आहे. मृत व्यक्तींची नावं महादेव कांबळे वयवर्ष 95 आणि विठाबाई कांबळे वयवर्ष 83 अशी असून दोघांचे मृतदेह त्यांच्या घरातच सापडले. या घटनेची माहिती मुलगी अर्चना भालचंद्र पाटील वयवर्ष 40 हिनं पोलिसांना दिली आहे. सुरुवातीला या वृद्ध दाम्पत्याचा मृत्यू नैसर्गिक की आत्महत्येमुळे झाला याबाबत संभ्रम होता. मात्र स्थानिक गुन्हे शाखेच्या मदतीनं म्हसळा पोलिसांनी तपास सुरू केला असता हा खुनाचा प्रकार असल्याचं स्पष्ट झाले. संशयावरून पुढे तपास वाढवल्यानंतर पोलिसांना अवघ्या 24 तासात आरोपीपर्यंत पोहोचता आले. चौकशीत दोन्ही भावांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आई वडील घरखर्चासाठी पैसे देत नसल्यानं आणि घरात राहू न देण्यामुळं त्यांच्याविषयी मुलांमध्ये तीव्र राग होता. या संतापातूनच त्यांनी रात्रीच्या वेळी घरात घुसून दोघांचा गळा दाबून खून केला आणि घटनास्थळ सोडून पळ काढला. 2 दिवसांनी शेजाऱ्यांना घरातून दुर्गंधी येऊ लागल्यानं त्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले असता वृद्ध दाम्पत्यांचे कुजलेले मृतदेह सापडले. या सत्यानं गावकऱ्यांना मोठा धक्का बसला असून म्हसळा तालुक्यात संतापाची लाट पसरली आहे. पोटच्या लेकरांनीच आपल्या जन्मदात्याचा जीव घेतल्याबद्दल सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. गावकऱ्यांनी या अमानुष कृत्याचा तीव्र निषेध करत आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. म्हसळा पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू असून आरोपींना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.